हे आहे गिरणा नदीच्या काठावर असलेलं बोरनार गाव. सुमारे 5000 लोकसंख्या असलेल्या या गावात 3700 मतदान आहे. 125 वर्षांपासून ग्रामदैवत विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथले वैभव आणि भक्तिस्थान आहे. गावात सर्वधर्मीय लोक दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त येथे भक्तिमय कार्यक्रमात एकत्र येतात. तसेच ईद सुद्धा साजरी करून बोरनारवासीय जातीय सलोखा कायम जपतात. या सगळ्या कार्यक्रमांमध्ये सर्वांचे लाडके आमदार गुलाबभाऊ पाटील सहभागी होऊन गावाच्या प्रगतीसाठी कायम लक्ष देऊन निधी उपलब्ध करून देतात. गुलाबभाऊंनी मंजूर करून आणलेली कामे म्हणजे 15 लाख रुपयांचे सभामंडप, 10 लाख रुपयांचे सभागृह, 10 लाख रुपयांची कब्रस्तानात संरक्षण भिंत, 20 लाख रुपयांचे ग्रामपंचायत कार्यालय.
20 लाखाचं ग्रामपंचायत कार्यालय हे देखील मंजूर झालेलं आहे आणि त्यामुळे गावाचा जो काही चेहरामोहरा आहे तर तो हा बदललेला आहे. गुलाबराव पाटलांनी ही आर्थिक मदत गावासाठी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून ही दिलेली आहे आणि त्यातून वेगवेगळे विकास कामं ही आजपर्यंत त्या ठिकाणी संपन्न झालेली आहेत.
जिथे गावात येण्या जाण्यासाठी नीट रस्ताच नव्हता तिथे आमदार निधीतून 6 लाख रुपयांचे पेवर ब्लॉक बसवले आहेत. त्यामुळे गावाचे रूप बदलले आहे. घरोघरी स्वच्छतागृह झाल्याने गाव सुंदर आणि स्वच्छ झाले आहे. रात्रीचा अंधार मिटवण्यासाठी चौकात हाय मस्ट लॅम्प म्हणजेच पथदिवे लावलेले आहेत. जल जीवन मिशन अंतर्गत सुमारे 1 कोटींची कामे सुरू आहेत, ज्यात गाव तिथे पाणी टाकी आणि माता भगिनींच्या सोयीसाठी घर तिथे नळ ही योजना सुरू आहे.
आदरणीय गुलाबराव पाटील जवळपास 10 वर्षापासून आमचे आमदार आहेत. त्यांचा मंत्रिमंडळात सुद्धा समावेश आहे महाराष्ट्राच्या. त्यांनी जिल्ह्याचा थोडासा एक विकासाचा जो कार्यक्रम सुरू केला आहे तो वाखाणण्याजोगा आहे आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आमच्या बोरनार गावाच्या वाट्यालाही काही विकास कामं आलेली आहेत. त्यापैकी आमच्या मंदिरावर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर एक संरक्षण भिंत जवळपास 10 लाख रुपयांची बांधण्यात आली आहे. दुसरं एक सभामंडप मंजूर आहे. गावातही बरीच विकास कामं त्यांच्यामार्फत त्यांच्या फंडातून होत आहेत. बऱ्याच ठिकाणी पेव्हर ब्लॉकची कामं गावात करण्यात आली आहे की ज्यामुळे लोकांना जाण्यायेण्यासाठी गावात चांगले रस्ते निर्माण झाले आहेत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच दिवसापासून जी एक जीर्ण पाईपलाईन गावात होती, जल जीवन मिशनमार्फत गावातील सर्व पाईपलाईन बदलवून 2 नवीन जलकुंभ बांधण्याचा प्रस्ताव आहे. ते काम सुरू आहे, पूर्णत्वावर आहे. परत गावात विकास या दृष्टिकोनातून मुस्लिम समाजाला सुद्धा एक शादीखाना म्हणून जी एक आहे योजना, त्याच्यात जवळपास 20-25 लाख रुपयाचा एक बांधकाम मंजूर झालेलं आहे. तरी त्यांच्या या 10 वर्षाच्या कारकिर्दीत गावाने बराच विकास केला असून बरीच विकास कामं त्यांच्यामार्फत झालेली आहेत.
इतकेच नव्हे तर गुलाब भाऊ यांनी गावातील दुःखी आत्महत्या करायला निघालेल्या आजाराने ग्रस्त असलेल्या गावकऱ्यांसाठी त्वरित आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्याने त्यांना नवजीवन मिळाले आहे.
हमारे यहाँ जो घटना हुई थी ना, इसके अंदर 3 लोगों की मौत हो गई थी नदी के अंदर. तो Gulabrao Patil इन्होंने गहरा सहकार्य करे और बहुत मरतबा अपने घर पे भी आए वो 3-4 मरतबा आए बेचारे और उन्होंने पाठ पुरा पूरा करे. उसके बाद में फिर सुनील वो हमारे साथ में आते थे और 1 लाख रुपए की निधि तीनों को मिली बराबर और उन्होंने बेचारों ने पाठ पुरा पूरा करे.
माझा ॲक्सिडेंट झाला होता म्हणून मी आत्महत्या करायला गेलो होतो, पण सुनील भाऊने त्यांनी मला गुलाबराव पाटीलकडे घेऊन गेले. त्यांनी मला मुंबई घेऊन गेले. त्यांच्यामुळे मी पायाचं ऑपरेशन केलं त्यांनी. आणि भाऊचे PA असून माझ्यासोबत कोरोनामध्ये माझ्यासोबत कोणीच नाही होतं घरचे, त्यांच्यामुळे मी शेती काम बी करतो आहे, घरचे बी चालवतो आहे, आता ठीकठाक आहे. त्यांचे मी धन्यवाद मानतो.
मेरा एक्सीडेंट हुआ था पैर का, मैंने जलगांव में इलाज किया था बट वो सक्सेस नहीं हुआ. तो Gulabrao Patil के पास जाके मिले हम, उन्होंने मुंबई सैफी हॉस्पिटल में भेजे. उसके बाद मैं चलने लग गया.
गावाचा विकास तर करायचाच, मात्र प्रत्येक गावकरी हा आपला आहे या भावनेने सदैव गुलाबभाऊ आणि त्यांचे सुपुत्र प्रताप आणि विक्रम गावातील प्रत्येक ठिकाणच्या द्वारदर्शनाला आणि सुखदुःखात आवर्जून भेट देतात. जो आवडे भक्तांना तोची आवडे देवाला, म्हणूनच गुलाबभाऊ गावकऱ्यांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत.